नाशिक आणि दिंडोरी Lok Sabha मतदारसंघासाठी मतदानाची प्रक्रिया पार पडतीये. सकाळपासूनच नागरिकांनी वेगवेगळ्या मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी गर्दी केल्याची चित्र पाहावयास मिळत आहे. या दोन्ही जागांसाठी अनेक दिग्गज नेत्यांनी प्रचार केलाय. त्यामुळे नाशिक आणि दिंडोरीची लढाई अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाते. मतदार आपला हक्क बजावताना दिसतोय. नेमकं नाशिकमध्ये काय परिस्थिती आहे या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर. पाहूयात.
आज नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही Lok Sabha मतदारसंघामध्ये जे आहे मतदानाची प्रक्रिया पार पडते. मी नाशिकच्या या नवजीवन विद्यालयाच्या बाहेर आहे. आपण बघू शकतो की सकाळपासूनच नागरिकांनी हे मतदान करण्यासाठी बाहेर पडल्याचं एक जे चित्र आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळतोय. नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही Lok Sabha मतदारसंघासाठी मतदार आपलं जे ते आज हक्क बजावणार आहेत. नाशिकमध्ये जर आपण विचार केला तर 1910 हे मतदान केंद्र आहेत. दिंडोरीमध्ये सुद्धा 1900 मतदान केंद्र आहेत. मोठ्या प्रमाणात व्यवस्था करण्यात आलेली आहे. मागच्या काही जे टप्पे झालेले आहेत त्या वेळेस मतदान जे आहे ते अत्यंत कमी झालेली होती, पण नाशिक आणि दिंडोरीमध्ये मतदान हे जास्तीत जास्त व्हावं यासाठी प्रशासनाकडनं प्रयत्न केले गेलेले आहेत. त्यामुळे मतदार आज किती बाहेर पडून मतदान करतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही या जागांवरती महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, या सगळ्या पक्षातल्या लोकांनी हे नाशिकमध्ये येऊन प्रचार केला आणि संपूर्ण प्रतिष्ठेची ही लढाई जी आहे ती आतापर्यंत केलेली आहे. स्वतः जे नरेंद्र मोदी नाशिक दिंडोरी Lok Sabha मतदारसंघामध्ये येऊन प्रचार केले, त्याच पद्धतीने उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे मुख्यमंत्री असे दिग्गज नेत्यांनी नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही Lok Sabha मतदारसंघामध्ये जे हजेरी लावून संपूर्णपणे प्रचार हे केल्याचं आपल्याला बघायला मिळतो. नाशिकमध्ये अंदाजे 20 लाख मतदार आपलं मतदानाचा जो आहे तो हक्क बजावणार आहे. दिंडोरी Lok Sabha मतदारसंघामध्ये सुद्धा 18 ते 19 लाख लोक आहेत. हे सगळेजण आपलं जे आहे ते हक्क एकूणच बजावणार आहेत. आपण बघू शकतो अशा पद्धतीची गर्दी जी आहे ते सकाळपासूनच वेगवेगळ्या मतदान केंद्रावरती झाल्याचं एक परिस्थिती आपल्याला बघायला मिळतोय. काल जे आहे तापमान मोठ्या प्रमाणात वाढलेला होता, त्यामुळे सकाळच्या वेळेसच हे मतदान हे करावं अशी एक इच्छा नागरिकांची आहे. त्यामुळे नेमकं आज मतदार आपलं कौल कुणाला देतात हे सगळं 4 तारखेला स्पष्ट होणार आहे. पण एक मोठी लढाई नाशिक आणि दिंडोरीमध्ये आतापर्यंत झालेला आहे. त्यामुळे मतदारांचं कौल आता कुणाच्या बाजूने असतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.